रूफटॉपवर जर तुम्हाला सोलर पॅनल बसवायचं असेल तर काही असेल अशा अनेक विषयाच्या संदर्भामध्ये किंवा इफिशियन्सी वाढवण्याच्या दृष्टिकोनातलं कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत अशा या सगळ्याच्याबद्दल साधक बाधक चर्चा झाली आणि त्याच्यात आणखीन एक महत्वाची चर्चा होती ती म्हणजे ए आयची ची होती कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कृत्रिम बुद्धिमत्ता या गोष्टीचा वापर करून सर्वच क्षेत्रामध्ये त्यांनी अंतर्भाव केलेला आहे त्यावेळेस आपलं कृषी क्षेत्र पण ह्याच्यामध्ये मागे राहायला नको म्हणून आम्ही सरकार म्हणून पण प्रयत्न आहे परंतु त्याचबरोबर व्ही एस आय हे एक महत्वाचे संशोधन केंद्र आहे आणि त्याच्यामुळे ह्यांनी पण यंदा साधारण पाच हजार शेतकऱ्यांना आपल्याला पहिले होते नऊ हजार दोनशे पन्नास आता अठरा हजार दोनशे पन्नास रुपये इन्सेंटिव्ह हेक्टरी द्यायचा निर्णय घेतलेला आहे बाकीचे सहा हजार सातशे पन्नास रुपये साधारण ते कारखाने भरतील अशा पद्धतीनं हेक्टरी पंचवीस हजार रुपये त्या शेतकऱ्याला त्या लाभार्थ्याला द्यायचं ठरवलं गेलेलं आहे आणि तीन रुपयाला जे रोप होतं ते दोन रुपये किंमत केलेली आहे त्याच्यात एक रुपये इन्सेंटिव प्रतिरोपाला द्यायचं ठरवलेलं आहे त्याच्यामुळं साधारण हेक्टरी आ, बारा हजार ते साडेबारा हजार रुपये लागतात तर त्याचा विचार केला तर जवळपास चोवीस ते पंचवीस हजार रुपये किंमत होती ती शेतकऱ्यांनी मात्र भरायची त्यांना स्वतःचं ठिबक करावं लागेल अशा पद्धतीनं काही महत्वाचे निर्णय घेतले गेले आणि त्याच्याबद्दल सगळ्यांना आज माहिती देण्यात आली अर्थात कुठले पाच हजार तर जे फर्स्ट कम फर्स्ट येतील त्या पाच हजार शेतकऱ्यांना हा बेनिफिट दिला जाईल यदा कदाचित महाराष्ट्रातल्या काही भागातल्या शेतकरी पाच हजारपेक्षा जास्त वर आले तर मी तिथं सुतवाच असं केलं की के त्यांच्याबद्दल कृषी मंत्रालय काय तो निर्णय घेईल मी कृषी मंत्र्यांशी आणि राज्याच्या प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून त्याच्यातनं मार्ग त्या ठिकाणी काढेल कारण मला जो अनुभव आहे एकदा शेतकऱ्यांनी दुसऱ्याच्या कुणाच्या शेतावर ए आयचा वापर केल्यानंतर उस गेतला, तर पाण्याची बचत होती खताची बचत होती टनेज वाढतं अशा बऱ्याच काही गोष्टी होतात आणि जमिनीचाही पोत चांगला राहतो तर शेतकरी पुढच्या वर्षी आणि ही योजना म्हणजे व्ही एस आयची ची वर्ची करता साहे। वर्ची ही यंदाच्या वर्षी करताच आहे पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना एकदा अंदाज आला किंवा टनेज जास्त निघतं तर मग शेतकरी पुढे येतील व त्यावेळेस मात्र राज्य सरकार जे काही धोरण ठरवायला पाहिजे काही इन्सेंटिव्ह द्यायला पाहिजे त्याबद्दलचा निर्णय राज्य सरकारने सरकार सरकारने कारखानदारांकडून पंधरा रुपये घेण्यासंदर्भातला त्यावर पवार पंधरा एक एकमेट पंधरा रुपयाचा नव्हता निर्णय झाला पाच रुपये हे पूरग्रस्तांना देण्याच्या बद्दलचा तिथं चर्चा झाली आणि दहा रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या करता चर्चा झाली ही वस्तुस्थिती खरी आहे आणि त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी पण सर्वांना आव्हान केलं की बाबा आता मुख्यमंत्री सहाय्यता निधीतनं आम्ही करोडो रुपये गोरगरीब जे कुणी आरोग्य त्यांची तब्येत म्हणजे ज्यांना मदत वैद्यकीय मदत केली गेली पाहिजे त्यांना स्वतःला तो खर्च झेपत नाही अशांच्या करता आपण देत असतो तर काय हरकत आहे तुम्ही दिली तर अशा मुख्यमंत्र्यांनी सुतोवाच केलेला होता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कुठलाही निर्णय झाला तर त्याला वेगवेगळे मतप्रवाह असतात प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करण्याचा अधिकार नुकसान झाले आज त्याच्यावर काय चर्चा होणार होती अहो त्या संदर्भात पुराच्या मुळ पूरग्रस्त भागात मोठ्या उसाचं लहान उसाचं जे नुकसान झालं आहे त्याला काय शेतकऱ्यांनी निर्णय घेतला पाहिजे किंवा त्याच्या संदर्भातले आता पुढची कारवाई केली पाहिजे याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे त्याच्यात त्यांनी प्रेझेंटेशन पण दिलं ते, ते सगळ्यांनी पाहिलेलं आहे तशा पद्धतीने शेतकरी शेद्कर्य, शेतकऱ्यांनी करावं साखर कारखान्याने मी करावा असं आवाहन केलं बहुतेक शेतकरी कुठल्या ना कुठल्या सहकारी साखर कारखाना किंवा खाजगी कारखान्याशी संबंधित असतात आता त्यांनी आपापल्या भागातल्या शेतकऱ्यांच्या मध्ये सांगाय उद्या त्याच्याबद्दल पूर्णपणे व्ही सीवर जेवढे काही कारखाने त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह होतील त्या सगळ्यांना वर ते पुन्हा दाखवलं जाणार तू काल नव्हता का माझ्या मी काल सांगितलं होत ना की हे पक्षाच्या विचारधारेला धरून नाहीये ज्याबद्दल आम्हाला त्यांना नोटीस काढावी लागेल असं मी सांगितलेलं होतं तशा पद्धतीनं नोटीस काढलेली शेवटी तुम्ही एका राजकीय पक्षाचे सभासद असला सदस्य असला तर त्या पक्षाच्या विचारधारेपासून चा, तुम्ही काही जरी बोलायला लागला तर कुठलाही पक्ष कुठलाच पक्ष हे सहन करणार नाही म्हणून नोटीस दिलेली आहे काही प्रोसिजर असती नोटीस दिल्यानंतर त्याला काय उत्तर येतं ते उत्तर आल्यानंतर आम्ही निर्णय मी तुला नेहमी सांगतो तो लोक मला इतके वर्ष ओळखतो मी इथं जे व्ही एस आयच्या च्या मीटिंगला झालं ते व्यवस्थित सांगितलेलं पुढं साधारण आम्ही कृषी विभाग काय करणार आहे ते सांगितलेलं आहे राज्य सरकारची भूमिका त्या ठिकाणी सांगितलेली परंतु तुम्हाला बऱ्याच जणांना ह्याच्यात इंटरेस्ट नसतो हा असं असं म्हणला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि त्याने तसं केलं त्याच्याबद्दल मला मला काय प्रयत्न आहे मी मुंबईला जाणार उद्या आहे मी उद्याच्याला जी सी सेक्रेटरीला पण दुपारी बोलवलं आहे आम्ही सगळ्या जिथं जिथं ही पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांचे सगळ्यांचे रिपोर्ट शेतकऱ्यांचे आलेत का रिपोर्ट आल्या आल्या आमचे जे काही तरतूद करायची किंवा जो काही निधी उपलब्ध करायचा तो आम्ही तयार ठेवलेला आम्ही ताबडतोब डी बी द्वारे त्यांच्या त्यांच्या अकाउंट